हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर साड्यांचा व्हिडिओ तुम्हाला तर काल आला, परवाही लाईव्ह घेतलेला होता आणि जेव्हा पण आता लाईव्ह घेऊ तेव्हा तुम्हाला आधी पोस्ट टाकेल. तर आता थोडंसं काम, घराचं कामही चालू आहे, खूप आवाज असतो दिवसभर. तर आता जेव्हा जमेल ना तेव्हा आम्ही घेऊच आणि त्याआधी पोस्ट टाकणार आहे. तर आता हे माऊ म्हणजे माझ्या आजी मावशी त्या पण आलेल्या होत्या साड्या बघण्यासाठी. तर त्यांनी पण साड्या खरेदी केल्या, सगळ्यांना साड्या खूप आवडल्या आणि कालही बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेल्या आहे. ज्या ताईंनी कालचा व्हिडिओही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, खूप छान छान मस्त पॅटर्न आलेले आहे. तर मावशी म्हणजे विचारत होती की ही साडी कशी दिसेल माझ्यावर. तर नैना साडी आहे ना, आलेली ना आपल्या स्टॉकमध्ये. आणि आता नैना साडीमधले पॅटर्न पूर्ण म्हणजे बुक झालेले आहे, कारण पटपट सगळ्या ऑर्डर झाल्या. अजून काही भरपूर आहे साड्या आपल्याकडे, नक्कीच तुम्ही कालचा व्हिडिओ बघा. चला तर आता आहे ना मम्मी इथे बोलत होती, पण मग बाहेरचा पण खूप आवाज होता, त्यामुळे मी म्यूट केलेले आहे. जो खूप छान छान साड्या आहेत, तर सगळ्या साड्या त्या बघत होत्या आणि त्यांनीही साड्या खरेदी केल्या. चला तर मग इकडे वहिनीने सगळ्यांसाठी मस्त चहा केला. चहाची वेळ झालेली होती, चार साडेचार म्हणजे पाच वाजत आलेले होते, पण त्या दिवशी प्रदोष होता ना, सगळ्यांचा उपवास होता. मग चहा सगळ्यांनी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या गप्पा चालू झाल्या. तर कुठे जायचं असं तसं एकत्र आले का आमच्या खूप गप्पा होतात आणि खूप छान वाटतं सगळे एकत्र आल्यानंतर. मावशीही आलेली होती, कारण त्या लहान्या मावशीलाही घरी जायचं होतं ना, मग तिला भेटायला आली होती संध्या मावशीही, तिचं कामही होतं. आणि मग त्यानिमित्ताने सगळ्यांनी साड्या खरेदी पण केल्या, कारण दिवाळीच्या वेळेस आहे ना, म्हणजे आता हा न दिवाळीनंतर न नवीन स्टॉक आलेला आहे आणि सगळ्यांना साड्या आवडल्या. तर इथे सगळ्यांना गप्पा मारत मारत मस्त चहा घेत आहे. त्यानंतर मग आम्हालाही साड्यांची भरपूर पॅकिंग वगैरे भरपूर काम असतं. साडी एक साडी म्हणजे सगळ्या साड्या तुम्ही जेव्हा ऑर्डर करतात ना, आम्ही सगळ्या साड्या चेक करून तुमच्यापर्यंत देत असतो. मग सगळ्या साड्या ज्या पण साड्या बुक होतात मग त्या साड्या आम्ही ना चेक करत होतो आणि पॅकिंगचं काम चालू होतं. नंतर आजी मावशी त्या गेल्या होत्या घरी आणि इकडे आता वहिनी स्वयंपाकाला लागलेल्या आहे. तर मस्त आज आहे ना पनीरची भाजीचा मेनू ठरलेला होता. पनीरची भाजी मस्त रोट्या करायच्या होत्या आणि मग इकडे वहिनी स्वयंपाकाला लागल्या आणि आमची तिकडे साड्यांचा आवरासवर चालू होती. इकडे त्यांची तयारी पण झाली होती भाजीसाठी. टॅमॅटो टॅमॅटो कांदा वगैरे सगळं काही परतून वगैरे घेतलेलं होतं त्यांनी. आणि इकडे आता आहे ना रोट्यांचं पीठ वगैरे पण मळून ठेवलेलं होतं, मैदा, आणि त्यामध्ये ना कोथिंबीर वगैरे टाकलेली होती. रेसिपी काही शेअर नाही करता आली, कारण काम होतं त्या दिवशी साड्यांचं, त्यामुळे बुकिंगचं, त्यामुळे मग सा रेसिपी वगैरे घेतल्या नाही. इकडे ना तांदूळ मस्त ना आता फ भात मस्त फ्राय करायचा होता.
भात झालेला होता. भात आहे ना आता ते तेला तेल आणि कोथिंबीर वगैरे जिरे वगैरे टाकून त्यात ना परतून घेत आहे. आणि इकडे आता मी ना रोटी लाटून देते त्यांना आणि त्या लगेच इकडे तव्यावर तर तव्यावर भाजून घेतील, म्हणजे गरम गरम लगेच जेवण करायला. आज आमचा उपवासही होता त्यामुळे हे बघा छान मस्त रोटी झालेली होती. बऱ्याच ताईंना रेसिपी पण बघायची आहे, पण खरंच आज वेळ नव्हता पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये दाखवायला, म्हणून मग आज काही दाखवली नाही. नेक्स्ट टाईम जेव्हा पण करू तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. लहानी मावशी ही सकाळी आलेली होती. तर आज आहे ना म्हणजे स्लॅब टाकायचा होता दुसऱ्या मजल्यावरचा. तर पहिल्या वेळेस पण तुम्ही बघितला असेल आणि आता हा दुसऱ्या वेळेसचा आहे. तर सकाळीच तयारी झालेली होती आणि म्हणजे हे पाईपने तुम्ही माग व्हिडिओ बघितला तर असे ना पाईपाच्या द्वारेनेच आहे ना वरती स्लॅब टाकतात, कारण इथे मागे यायला गाडी जे मशीन असतं ना स्लॅब टाकायचं त्याला जागा नव्हती, म्हणून असंच आहे ना पाईपाच्याद्वारे सगळं काही जे स्लॅबचं मटेरियल असतं सिमेंट वगैरे त्या पाईपाच्याद्वारे ते वरती जातं. आणि आज मग स्लॅब होता सकाळीच आणि त्यांची सगळी तयारी झालेली होती. आणि स्लॅब म्हटले की आपण नारळ फोडतो, मशीनची पूजा करतो. तर इकडे बहिणीने म्हणजे बाबांच्या इथे ना पूजा करून घेत होत्या आणि तिकडे मग मशीनचीही त्यांनी पूजा केली, नारळ वगैरे फोडले, दक्षिणा ठेवतात आणि त्यानंतर मग पेढ्यांचा प्रसाद सगळ्यांना वाटतात. आणि वरती स्लॅबवरची पण पूजा करतात, जिथे स्लॅब टाकायची ना तिथेही ना हळदी कुंकू वगैरे वाहून ना पूजा केली जाते. त्यानंतर मग आपल्या स्लॅबच्या कामाला सुरुवात होते. तर आता त्यांची ना सिमेंट वगैरे टाकण्याची तयारी चालू होती. तर म्हणजे इतक्यात झटपट स्लॅब होतो, मशीनने खूप वेळ लागतो आणि ह्या पाईपाची असतात ना त्यांनी खूप लवकर होतो. तर पट पटकन झाला, म्हणजे अकरा साडे अकराच्या दरम्यान झाला असेल सुरू आणि अर्धा पाऊण तास लागतो, तर त्यामध्ये होऊन जातो लगेच.
हे बघा, तर तिकडे ना असे पाईपातून ते मटेरियल पडत होतं खाली, सिमेंट वाळू वगैरे, ते दगड म्हणजे खडी वगैरे असते ते. इकडे लहानी मावशी, सागर मामा, सागर मामा ते पण पहाटेच आले होते, ते फिरायला गेले होते ना, मग तरी तो आला, वहिनींचे पप्पा ते. आणि इकडे सई, आम्ही सगळे उभे होतो, बहिणीन त्या बघत होतो कसं होतं. आणि त्यानंतर बाबा ते पण आलेले होते. तर आता इकडे ना त्यांचं चाललं होतं, हे एकदम झटपट असं पटकन होऊन जातो, कारण म्हणजे लगेच म्हणजे जेवढं मटेरियल टाकायचं ते टाकतात, चालू बंद करून व्यवस्थित करतात सगळं काही. आणि जो खालचा पहिला स्लॅब पडला ना तोही असाच टाकलेला आहे, बऱ्याच ताईंनी बघितले. हे बघा अशाद्वारे. तर आता म्हणजे जास्त जिथे जागा नसते तिथे अशाचद्वारे टाकला जातो. हे बघा मस्त लगेच प्लेन वगैरे करून घेत होते. तर तुम्हालाही बऱ्याच ताईंना बघायचं होतं मम्मीच्या घराचं काम कुठपर्यंत आलेलं आहे. तर आता हे बघा स दुसऱ्या मजल्यावरचा आहे ना स्लॅब पडलेला आहे. आता बांधकाम वगैरे म्हणजे खालची जिथे आहे ना तिथे बरंचसं झालेलं आहे बांधकाम. आता वरती गच्चीवरती पण साईडच्या भिंती वगैरे बांधणार आहे. आणि त्यानंतर आहे ना आता स्लॅब आहे तिथे मध्ये ना जायला जास्त जागा नाही, कारण मध्ये खांब असतात ना, जेव्हा खांब वगैरे काढेल ना तेव्हा तुम्हाला मी दाखवणारच आहे सगळं काही. पण आता ते स्लॅबच्या खाली खांब वगैरे मध्ये सगळे काही पाणी पाणी असतं, त्यामुळे मग जाता येत नाही जास्त. त्यामुळे तर आता जेव्हा पण पूर्णपणे होईल तेव्हा तुम्हाला दाखवेल पूर्णपणे, म्हणजे स्लॅब वगैरे जेव्हा ते खांब वगैरे काढतील तेव्हा. हे बघा दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त सौरभ भाऊने स्लॅबला पाणी वगैरे मारलेलं होतं, छान मस्त. का काल पण ऊन होतं ना, असं कडक.
बोल ना संतोष.
मामींची झोप झाली का?
झाले झाले, थकले आज प्रवासावरून.
कशी झाली यात्रा?
खूप छान, मस्त.
सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील तुम्हाला.
हम्म, लवकरच, पण थोडे उशिरा उशिरा दमल्यामुळं टाकले नाही ना त्यामुळं.
हां हां, आवाज डायरेक्ट चेंज झालाय मामीचा.
<laughs>
<laughs> चला मामींनी सगळ्यांसाठी चहा केला. तर मामा मामी आले होते फिरून, तर आम्ही सगळे गेलो होतो मामा. लहानी मावशी चालली का आता?
तुटेल मुटेल नका नेऊ तुम्हाला.
येतो आता परत भेटायला.
हा, पुन्हा ये परत आता.
ही बाई यात्रा करून आली आहे.
हो, <laughs> लवकर ये मावशी परत.
अरे राहू दे आता मला.
चला.
रिकामी
चालली बॅगा घेऊन मावशी.
लय बॅग आणलाय बाई.
<laughs>
एवढा काय ते मला निघाले.
चला, भेटू परत आपण.
संध्या मावशी पण चालली. <laughs> Bye bye.
बाय. चला.
चला लहानी मावशी पण घरी गेली आणि आम्हीही घरी आलो. आणि आज होती इथे मम्मीच्या घरी तुळशी मातेचा विवाह. तर म्हणजे आता एकादशीपासून त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत आहे ना तुळशी विवाह केला जातो. त्यानंतर लग्न सराईला सुरुवात होते. इकडे दिदीने सगळी काही पूजा म्हणजे पूजा मांडणी वगैरे सगळी केलेली होती. तर मस्त आपल्या ब घराला लाईटिंग वगैरे लावलेली आहे. खूप छान असं लग्न घरच वाटत होतं. आणि इकडे सगळी तयारी वगैरे केलेली होती. आता मंगलाष्टिका वगैरे होईल. त्यानंतर छान इकडे मेणबत्त्या वगैरे पंती वगैरे लावलेले आहे. मस्त तुळशीला साडी वगैरे घातलेली आहे. आणि मग इकडे बाळकृष्ण आहे ना त्या छोट्या दादूच्या हातामध्ये दिलं आणि मग आता मंगलाष्टिका सुरू केल्या. त्यापूर्वी ना सगळ्यांनी ना थोडेसे मागे पुढे व्हिडिओ झालेले आहेत, तर सगळ्या ताई समजून घ्या. मग वहिनी त्यांनी सगळ्यांनी ना हळदी कुंकू वगैरे लावला बाळकृष्णाला, तुळशी मातेला. त्यानंतर टी व्हीवरतीच मंगलाष्टिका लावून दिली आणि छान मस्त असं आहे ना लग्न सोहळा खूप छान मस्त पार पडला. मागच्या वर्षी ही लग्न सोहळा झालेला होता आणि सगळेच म्हणजे सगळ्या ताईंनी बघितला असेल तो व्हिडिओ, ज्या ताईंनी बघितला असेल त्यांनी नक्की बघा. मागच्या वर्षीचाही लग्न सोहळा खूप छान मस्त धुमधडाक्यात झाला. या वर्षीचंही लग्न खूप छान झालं. सगळे आलेले होते हे बघा. तर छोटे छोटे मुलांनाही खूप छान वाटतं लग्न म्हटलं की. त्यानंतर फटाके वगैरेही वाजवले. इकडे ना ज्या पण आल्या होत्या त्या ताईंनी सगळ्यांनी ना हळदी कुंकू लावलं बाळकृष्णाला आणि तुळशीला.
झालं लग्न, चला जेवायला बसा. म्हटलं
मला मी पण बाकी शिकवते आणि मी डबच खाईल.
आम्हाला कोणालाच नाही देणार का?
नाही.
आम्हाला पालथं झालं श्रीखंड.
नाही.
सई नाही बघा. सईच्या ताई काय म्हणते? सई
तू सगळं का तू सगळं खाणार आहे का?
उन्हाला खोल खोल द्या.
थोडं थोडंच देईल,
थोडं थोडं देणार आहे आम्हाला.
ओरडत
ठीक आहे ठीक आहे.
एवढंच. ओके. तुझ्या मामीला पण नाही देणार का?
देणार आहे, मामीला देणार, बाकी शाळांना नाही देणार.
<laughs>
बापरे,
म्हणजे मग आमच्यात जीव नाही तुझा.
तुला बी देणार नाही, बाकी कोणालाच देणार.
माझ्या जीव नाही तुला, माझ्या जीव नाही का ग?
तुला बी देणार आहे, बाकी कोणालाच नाही देणार आहे ना.
माझ्या जीव नाही का?
आणि आता मामा आल्यावर
जाऊ दे बाई साक्षी, आपण मी अंशूला घेऊन येते हं.
मामाला पण देणार आहे, बाकी कोणाला नाही.
चला आता तुळशीचं लग्न झालं, खाली गेलो होतो आणि आता ना जेवण करायला बसलोय. आता जेवणामध्ये मस्त श्रीखंड आहे, हो ना साई?
धर तुला.
दे.
आणि आता आम्ही सगळे जेवण करतो. चला तर मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तुमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.